मित्रांनो, आज आपल्या आजूबाजूला अनेक लोक आहेत जे लोक यशस्वी होण्यासाठी मनापासून प्रयत्न करत असतात, खूप प्रयत्न करतात, दिवस रात्र मेहनत करत असतात आपल्या स्वप्नांसाठी, स्वतःचा आराम, वेळ, आणि हे लोक कधी कधी नातेसुद्धा बाजूला ठेवत असतात. पण तरीही अपेक्षित यश त्यांना भेटतं का? तर अपेक्षित यश त्यांना मिळत नाही. मग अशा वेळी माणूस हळूहळू खचतो, स्वतःवरचा विश्वास त्याचा तो हरवू लागतो आणि मग मनामध्ये एक प्रश्न उभा राहतो, आपण खरंच काहीतरी करू शकतो का? आणि मग मित्रांनो, हा व्हिडिओ अशाच प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जी व्यक्ती प्रयत्न करत असूनही आज अपयशाच्या टप्प्यावरती उभी आहे. अशा व्यक्तींना यश का भेटत नाही, त्यांच्यामध्ये नेमक्या कोणत्या चुका होत असतात आणि मग यश मिळवण्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणं हे सोपं नसतं. खूप वेळा आपण सर्व काही देतो तरीही त्याचे परिणाम शून्यच दिसायला लागतात. तेव्हा आपल्या मनामध्ये निराशा वाटत असते, आपण स्वतःलाच दोष देतो, आपल्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभा करत असतो. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, यश हे लगेच मिळालं नाही म्हणून तुम्ही अपयशी ठरत नाही. यश न मिळणं म्हणजे संपलेलं आयुष्य नाहीये, तर अजून सुरू असलेला तुमचा हा संघर्ष आहे आणि जीवनात जो संघर्ष करतो तोच यशस्वी होत असतो. मित्रांनो, खचणे ही कमजोरी नाही, ती मानवी भावना असते. प्रत्येक माणूस, प्रयत्न करणारा प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी थकतोच. पण थकणं आणि हार मानणं यात खूप मोठा फरक आहे. जर थकलेला माणूस थोडा थांबतो, श्वास घेतो आणि मग तो पुन्हा उभा राहत असतो. पण हार मानलेला माणूस स्वतःच्या शक्यतांनाच संपवत असतो. आपल्यामध्ये ज्या क्षमता आहेत त्यांनाच तो माणूस संपवत असतो. मित्रांनो, आज या समाजामध्ये जे लोक यशस्वी दिसतात, जे यशाच्या शिखरावरती पोहोचलेले आहेत, त्यांच्याकडे पाहून असं वाटतं की त्यांना कधीच अपयश आलं नसेल. मित्रांनो, पण खरं सांगायचं झालं तर त्यांच्या आयुष्यातही निराशेचे, अपमानाचे आणि अश्रूंचे सुद्धा अनेक क्षण आलेले असतात. फक्त फरक एवढाच असतो की त्यांनी त्या क्षणांना स्वतःवर हवी स्वतःवर विश्वास ठेवला आणि म्हणून असे लोक प्रत्येक क्षणाला तोंड देत गेले, प्रत्येक संकटाचा सामना करत गेले आणि म्हणून ते लोक यशस्वी झाले. खूप वेळा आपल्याला वाटतं की सगळे पुढे पुढे निघून गेले आहेत आणि आपण मात्र मागे पडलो. पण मित्रांनो, आयुष्य ही शर्यत नाही जिथे सगळ्यांनी एकाच वेळी पोहोचायलाच पाहिजे. त्यामुळे ही शर्यत नाही. प्रत्येकाची वेळ वेगळी असते, प्रत्येकाचा प्रवास हा सुद्धा वेगवेगळा असतो. योग्य वेळेस तुम्ही त्या ठिकाणी शर्यतीसारखं पोहोचावं असं नाही. कुणाला लवकर यश मिळतं तर कुणाला उशिरा यश मिळत असतं. उशिरा मिळालेलं यश अनेकदा अधिक मजबूत असतं आणि ते टिकाऊ असतं, हे लक्षात ठेवा. अपयश आपल्याला तोडायला येत नाही मित्रांनो, ते आपा आपल्यामध्ये असणाऱ्या, आपल्याला घडवायला ज्या क्षमता आहेत आपल्यामध्ये, त्या आपल्याला घडवायला येत असतं. आज जे धडे तुम्हाला मिळत आहेत ते उद्या तुम्हाला इतरांपेक्षा जास्त शहाणं आणि सक्षम बनवतील. मित्रांनो, तुम्ही आजची जी मेहनत आहे, आजची मेहनत कदाचित तुम्हाला दिसत नसेल, पण तिचं जे फळ आहे ते योग्य वेळी नक्की भेटत असतं. त्या मेहनतीची फळं आपल्याला योग्य वेळी ही मिळतच असतात. म्हणून प्रामाणिक प्रयत्न करणं हे खूप गरजेचं असतं. जर आज तुम्हाला असं वाटत असेल की बस आता काहीच होणार नाही, तर स्वतःला एक प्रश्न विचारा, मी खरंच संपलोय का की फक्त थकलोय? कारण थकलेला माणूस पुन्हा उभा राहू शकतो, पण मित्रांनो, स्वतःवरचा विश्वास पुन्हा जागा करायची गरज असते. ती फक्त आणि फक्त तुमच्यामध्ये ती क्षमता आहे. स्वतःची तुलना इतरांशी करणं थांबवा. अजिबात दुसऱ्या व्यक्तीबरोबर आपली तुलना करूच नका, कारण तुमचा संघर्ष कुणालाच पूर्णपणे माहिती नाही. तुमचं दुःख, तुमची मेहनत आणि तुमच्या मनात चाललेली जी लढाई असते ती फक्त मित्रांनो तुम्हालाच माहिती आहे. आणि त्यामुळेच तुमचं यश सुद्धा हे खास असणार आहे. जो माणूस संघर्षातून खडतर प्रवास करून यश मिळवतो तो विजय हा नक्कीच खास असतो. आज नाही तर उद्या, पण प्रयत्न करणारा माणूस कधीच रिकामा हात परत जात नसतो. कदाचित आज अपयश आहे, उद्या अनुभव असेल आणि परवा यश असेल.
पण जर तुम्ही मध्येच थांबलात तर हा प्रवास मात्र तिथे संपेल मित्रांनो. म्हणून आज स्वतःला एक संधी द्या, अजून एक संधी देऊन बघा. स्वतःशी एक वचन करा, मी हार मानणार नाही. कारण जो माणूस स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला कोणतीही परिस्थिती कायमची हरवू शकत नाही. ज्याचा स्वतःवर विश्वास आहे तो माणूस जीवनामध्ये यशस्वी होतच असतो. मित्रांनो, यश म्हणजे लगेच वर पोहोचणं नाही, तर पडून पडून पुन्हा उभं राहणं आहे. आज खचलेला तुम्ही उद्या कोणासाठी तरी प्रेरणा ठरू शकता. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही अपयशी नाही, तुम्ही अजून यशस्वी झालेला नाही, तुम्ही यशस्वी होणार आहात. म्हणून मित्रांनो, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करणं सोडू नका.